महाबोधी महाविहार बोद्धगया येथील ब्राह्मणाच्या ताब्यातील महाबोधी महाविहार मुक्त करा, भंडारी येथे एक दिवसीय धरणे आंदोलन. हिंगोली जिल्ह्यातील भंडारी येथे दिनांक चोवीस मार्च वार सोमवार रोजी सकाळी साडे अकरा वाजता ते चार वाजेपर्यंत धरणे आंदोलन महाबोधी महाविहार बुद्धगया येथील ब्राह्मणाच्या ताब्यातील महाबोधी महाविहार मुक्त करून अखिल भारतीय बौद्ध भिक्खू संघाच्या ताब्यात द्या या मागणीसाठी भंडारी येथे एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले आहे. तर पोलीस प्रशासन यांच्या उपस्थितीत ग्रामपंचायत भंडारी यांच्या वतीने लेखी आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले आहे. या आंदोलनात भंडारी येथील बौद्ध उपासक व उपासिका संघर्ष युवक मंडळ हे उपस्थित होते.
माझं नाव शारदा कळणू लाटे, राहणार भंडारी. आज दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आम्ही जे इथे बसलेलो आहोत, या जे बोधी बोद्धगयातील बौद्ध महावीर आहे ते सध्या इतर धर्मीयाच्या ताब्यात असल्याने तो ताबा त्यांनी तिथून निघून जाऊन तो ताबा त्यांनी जो बौद्ध धर्माचा धर्मगुरू डॉ गुरुच्या ताब्यात द्यावं अशी आमची मागणी आहे. ही सरकारने लवकरात लवकर पूर्ण करावी अशी आमची त्यांना विनंती आहे. आणि हे आंदोलन आम्ही अहिंसेच्या मार्गावर न चालून शांततेच्या मार्गावर चालवत आहोत, त्याच्यामुळं याची लवकरात लवकर दक्षता घेण्यात यावी.
मी प्रकाश सीताराम लाटे. दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस आम्ही एक दिवसीय धरणे आंदोलन ठेवलेलं आहे. पटना येथील महाबोधी विहार हे एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा हा रद्द होऊन हा एकाच धर्माकडे बौद्ध विहार देण्यात यावे यासाठी आम्ही जे बुद्धगयेला जे अनशन चालू आहे त्यांना आम्ही एक दिवसीय पाठिंबा देत आहोत.
दीपक लिंबाजी लाटे, राहणार भंडारी. बौद्ध महाविहार हे बोद्धगया याच ठिकाणी जे ताबा केलेला आहे, जे पाची पांडवांचं नाव दाखवलेलं आहे, हे खरोखरच निंदनीय आहे. म्हणून आम्ही आज याच ठिकाणी बुद्धांच्या विचारावर, पंचशिलाच्या विचारावर चालत आहोत आणि हे शांततेनं आम्ही आंदोलन याच ठिकाणी उभारलेलं आहे. आणि दुसरी मागणी म्हणजे ही की ज्या बुद्धविहारावरती जी कमिटी आहे ही कमिटी रद्द झाली पाहिजे, कारण ही कमिटी भारत संविधान च्या अगोदरची एकोणीसशे पन्नास मध्ये ब्रिटिश राजांनी ज्यावेळेस या कायदा काढलेला आहे, ह्यो कायदा रद्द झाला पाहिजे आणि बाबासाहेबांनी सांगितल्यानुसार या धर्माचा धर्मगुरू म्हणजे बुद्ध असला पाहिजेत, म्हणून ती जी कमिटी आहे ही कमिटी रद्द झाली पाहिजे, आमची हा सर्वांची मागणी आहे. आणि ते मंदिर खरोखरच खुलं झालं पाहिजे. आज याच ठिकाणी बसून आम्ही तुम्हाला आव्हान करत आहोत की लवकरात लवकर सरकारने या गोष्टीकडे लक्ष देऊन बौद्ध विहार जे आहे बुद्धांचं हे त्यांच्या ताब्यात दिलं पाहिजे. याच ठिकाणी याच्यासाठी आम्ही इथे थांबलेलो आहोत.